श्री शंकर महाराज नित्यपाठ. श्री विठ्ठल समर्थ. नित्यशुद्ध निराभसम निराकारम निरंजनम नित्यबोध चिदानंदम तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्याय नमः. श्री गुरुभ्यो नमः. <clears throat> ओम नमोजी गजानना, बुद्धिदाता गजवदना, लंबोदर मूषकवाहना, अष्टसिद्धीच्या दातारा, चतुर्भुज रूप मनोहर, किलकिलिती नयन लंबोदर, वासुकी नाग उदरावर घट्ट आवळणी बांधिला, अति नाजूक पदकमल, रक्तपुष्पे आवडे दुर्वादल, शंकर कथानकी तव कृपाकर, लाभावा श्री विज्ञापना. नमो माता रेणुका भवानी, जी माहूरगड निवासिनी, जिच्या दर्शनास अवधूत मुनी दत्त येऊनिया उभा राहिला, त्या रेणुका कुलस्वामिनीस प्रार्थितो प्रेमे अति अद्रेस, श्री शंकर स्वामी स्तोत्रास उभय द्यावे मज लागी. अवधूत चिंतन निरंजन अधिकारी, भक्तजनांचे कैवारी, श्री स्वामी समर्थ दत्तावतारी, अक्कलकोट निवासी, तयापदी साष्टांग वंदन, प्रसाद करून घ्यावा पूर्ण, दयानिधी हो अत्रिनंदन, स्वामीनाथा गुरुराया.
अलख निरंजन योगीराज गौरी शंकर तयाच्या लीलेने स्तोत्रराज सहज सोपे होईल. तयास हिंदू यवन भजती अति आदरेस पूजती तीही श्री गुरु श्री श्री गुरु कृपामूर्ती कुंवर स्वामी नामे प्रसिद्ध. गौरी शंकर कुंवर स्वामी बसुनी माझे अंतर्यामी शंकर स्तोत्रास आनंद उर्मी तेच प्रेमे उमटवती. श्री शंकर स्वामी योगीराज अवलिया स्थितीतील महाराज महाराष्ट्र भूमीवरील धर्मकाज रक्षणास अवतरले. पुण्य पावन तो मुंबई इलाका नाशिक जिल्हा सटाणा तालुका अंतापूर नामे ग्राम सुरेख इतिहास प्रसिद्ध. ह्या अंतापूरचे सानिध्य दावल मलिक पीर प्रसिद्ध हजरत पूर्ण ते महासिद्ध माहिती साऱ्या बगलानी. सुशील कुटुंब अंतापुरा माझी सात्विक भक्त चिमणाजी अति अद्रेस श्री शिवपूजी करी सोमवार उपवास. घरी नव्हते काहीच दैन्य पोटी नव्हते पुत्र संतान म्हणून पती पत्नी खिन्न काळक्रमिती उदास मने. तो तपस्या फळ पावली पर पार्वती शंकरास बोलली अवघ्या अवतार घ्या माहीवरी भक्त आपुले तारावया. वदती सांब भवानीला तव बोल पाहिजे खरा केला प्रकटतो मी दावल मलकाला बालरूप होऊन. कार्तिक शुद्ध अष्टमीस शिव घरी शिशुपास दावल मलिक सानिध्यास अयोनी संभव. चिमणाजीच्या स्वप्नासी जाऊन सांगती काशीवासी मी बालरूप दावल मलिकासी तव गृही आण मज. तेथे व्याघ्रांचे सानिध्यात खेळ असतो छाव्यात वाघिणीचे दूध बक्षिता भागवितो क्षुधा माझी मी. तरी त्वा तेथे येऊनी न घाबरावे वाघा लागुनी मजसी आणावे तुझ सदनी संतती होईल पुढे तुला. चिमणाजी कथिजन लोकास क्राम ग्राम लोक करती उपहास ऐसे स्वप्नी का कोणास पडती आणि होती खरी. नाही तुसी पोट पोट नाही तुसी पोटी संतान रात्रंदिनी तेच चिंतन मग स्वप्नी तुझ्या तेच चिंतन तुला भ्रम झाला त्याचा. तो पुन्हा त्याच दिनी रात्रीला साक्षात्कार चिमणाजीला लागू नको जन्मुखाला तेथे येऊनी पाही मज. पहाटे उठून चिमणाजीने स्नान केले मौनपणे प्रेमे पूजले शिवासी म्हणे आला दावल पिरापाशी. तेथे व्याघ्रांचे छाव्यात पाच वर्षूचे स्वरूपात देखिले श्री गुरु अवधूत आनंदला भक्तरायात. जे कथिता स्वप्नी रात्रीस तीच मूर्ती असे खास अश्रू दाटले लोचनास अष्टभाव दाटले. तेव्हा झाली आकाशवाणी बोल उमटले त्याचे करणी उचल मजला त्वरित तेथुनी वाढवी गृही पुत्रवत. साष्टांग घातला नमस्कार चिमणाजीने चरणावर व्याघ्र छावे पळाले दूर हस्ती लीला नाटकी. घरी आणून भक्तरायाने दाविले बाळ कांते लागून तिज पाहना फुटला पाहून प्रासादिक बाळ म्हणे माझे. दाटले प्रेम उरी तिजला मातृत्व कळाले मनाला स्तनाशी लावले बाळाला तोची लुचू लागला. पती पत्नीने सल्ला करून हा शिवव्रत प्रसाद जाणून शंकर ऐसे नामाभिधान ठेवले झाले विभूत हो. तेच हे श्री शंकर म्हणून प्रकटले ऐसे सांगून पुढील चरित्रास अवधान द्यावे प्रिय वाचक हो. नाना लीला बालपणी खेळे कौतिक शूलपाणी माता पिता आनंदाने करती प्रेमे संगोपन. पुढे चिमणाजीचे संतान झाले शंकर कृपे करून अदृश्य होती दयाघन प्रकटती हिमालये. तेथे केदारेश्वरी वास बारा वर्षे केला खास प्रयाग त्रिवेणी संगमास राहिले वर्ष सव्वा. तेथून आले महाराष्ट्र देशी अक्कलकोट सानिध्याशी सोलापूर नामी शहरासी येथे झाले लीलया. दत्त चौकात शुभराई मठ तेथील महंत जनार्दन संत रंगले होते भजन रंगात राग होता शंकरा.
तेव्हा प्रमुख दरवाजात अलग ऐसी गर्जना होत. पाहती जनार्दन बुवा तो अवधूत दृष्टी देखिला. मनी दा आनंद दाटला फार. साष्टांग घातला नमस्कार. श्रींचा धरुनी सव्यकर आत मठात आणिले. हसत मूर्ती मनोहरी, नयन भेदक आगळीच खुमारी, अष्टवक्र रूप देहधारी, हात अजानुबाहू. तेथे राहती काही मास, कसोटी कसोटी लावती मानुबुवास, जैसा सोनार सुवर्णास तावून तावून सलाखून पारखे. कधी वाढवावी दाढी जटा, कधी मंदिर बांधी गोमटा, रत्न पाचूंच्या अंगठ्या कंठी घाली गळा स्वइच्छे. कधी पॅन्ट कधी विजार, कधी छाटी कधी धोतर, कधी पितांबर कधी दिगंबर, ऐसा थाट जयाचा. एकदा श्रीस आली लहर, बुवास म्हणे अक्कलकोटासी चल. मंडळीही भरपूर निघाली, संगती माणसे चाळीस. निघाले सर्वच बरोबर, श्रींना आली लीला लहर. श्रींना आली लीला लहर. म्हणे तिकिटास बुवाबरोबर पैसे मी दिले आहेत. घरून निघता निघता दोन रुपये बुवांच्या हाता. गाडीत बसल्यावरी सांगता कोणी तिकीट घेऊ नका. भक्त म्हणती महाराजांना आमची तिकीट आम्ही घेऊ ना. तो सद्गुरी म्हणती नाना तिकिटे पैसे बुवापाशी. जणू बुवा काही न बोलले, खिशातून दोन रुपये काढले, जे होते श्रींनी घरी दिले. तिकीट घेतले अक्कलकोटचे. आठ आणे परत आले, ते खिशामध्ये टाकले. परत खिशातून काढले दोन ते रुपये, त्यातूनही आठ आणे परत आले. कंडक्टर बुवांसी बोले, सर्वच एकदम घ्या एकवेळी, म्हणजे होईल सोयीचे. तेव्हा म्हणती बुवा त्यास, हा वेगळा खेळ आहे खास. शंकर स्वामींच्या लीलेस अंतपार नाही हो. ऐसी चाळीस तिकिटे एक एक मोजून घेतली नीट. दोन रुपये लीलेची गोष्ट कळली सर्वांस श्री महती. तिकीट देणारा आनंदला, श्रीपदी नतमस्तक झाला. अगाध म्हणे गुरुमाऊली लीला नैनी देखली प्रत्यक्ष. ऐसी महती अपरंपारू. अक्कलकोटी आले हरू, म्हणती स्वामी माझे गुरु बरकारे जणू बुवा. स्वामी गुरु शंकर चेला, तुम्हास ठाऊक तुमच्या लीला. आमच्या मतिमंद बुद्धीला कळणे हे अवघड असे. कधी अमेरी कधी फकीरी, ऐशा रीती फिरे त्रिपुरारी. तुम्हास ओळखावया खरी कृपा तुमचीच पाहिजे. कृपेस पाहिजे उच्च विचार बळ, विचारात अध्यात्मक प्रबळ, ना तरी उडते फार तारांबळ सामान्य साधकाची. एके वेळी क्षेत्र त्र्यंबकाला श्री गुरु गेले श्री विश्रांतीला. रामभाऊ अक्कलकोट सदनाला लोभ होता तयावरी. ह्या रामभाऊंना प्रेम भरे, काका म्हणती श्री आदरे. काकाही सत्वशील वैदिक खरे होते भक्त निकटचे. श्री हेच साक्षात त्र्यंबक, त्यांना प्रत्यय होते अनेक. आणि इतरही ग्रामलोक प्रभूस त्र्यंबक मानिती. रामभाऊंचा एक परमस्नेही प्रभू दर्शनास आला पाही. म्हणे प्रसाद द्यावा काही, स्वामी कृपा हो व्हावी हो. तयास म्हणती स्वामी शंकर, मी प्रसाद देतो खरं, पण तू न भक्षण करणार, उगाच हट्ट करू नको. तो म्हणे श्री गुरुनाथा, प्रसादास तू प्रसन्नता, ऐसे असोनी मजसी म्हणता तू खाणार नाही म्हणून. शंकर स्वामी मनभर हसले. चौकात जाऊन परत आले. प्रसाद पुडी देता म्हणाले, प्रसाद घे हा प्रसाद. विप्रे प्रसाद घेतला हर्षित, वंदुनी घेतला प्रभुचरणास. घरी जाताच पाहिले पुडीत प्रसाद काय म्हणून. त्यात कोंबडीची अंडी चार. ब्राह्मण मनी शोभला फार. म्हणे मी वैदिक भिक्षुक थोर, दशग्रंथी असे मी. हा प्रिय हा अप्रिय अभक्ष विटाळ, देई कैसा हा वेडगळ. दिसलाच मजला अमंगळ भांग भक्षण करताना. कचरा पेटीत फेकली पुडी, शुद्ध करता म्हणे देहकुडी.
करोनी क्षौर पंचगव्य घडी घडी घेत होता क्षुधार्त. तेव्हा आले अक्कलकोर, काय शास्त्रीबुवा चाललं बरं? विप्र म्हणे अहो वेडाचार आहे तुमच्या बुवाचा. मला अंड्यांचा प्रसाद दिला, देता देता होता बोलला, तू खाणार नाही म्हणाला, हे कैसे काय ठावे? म्हणाले रामभाऊ अकलकर, जोडून आपले दोन्ही कर, नाही नाही अंडे श्री गुरु देणार, ही झाली तुमची परीक्षा. चवताळून वेडावून प्रिय म्हणे कचरापेटीत तो त्यात आंबे चार. पांढरे अंडे ते पिवळे झाले, आंब्याचे ते स्वरूप ल्याले, का आंबेच क्षणिक अंडे भासले. विप्र परीक्षा पाहावया फजितीची होय तारांबळ, यावास्तव कृपा पाहिजे प्रबळ, म्हणजेच समजू शके हा गोंधळ तव लीला मायेचा. पुणे शहरात लष्करातील एक महात्मा थोर, हजरत बाबाजान पुरे सारे ओळखते त्यांना. ही विदेही स्थितीतील बाई म्हणे शंकर स्वामीस आई, हे श्री हेच माझे अल्ला समजून पायी कुर्निस करी प्रेमे. बाबाजानच्या प्रेमासाठी लष्करात जाती जगत जेटी, तेथे निम निंबतरू तळवटी बसली बाबाजान संगे. यल्लूबाई ही महानंदा, हिचसाठी श्री गोविंदा स्वरूप घरी आनंदकंदा रांगत दर्शन दिले तिजे. एका गृहस्थासंगे यल्लूबाई बोलत बसली नवलाई, कृष्ण चरित्र अपूर्वाई रांगे लंगडा म्हणून. श्री कृष्ण देव कैसा ठगडा, रांगे गोविंद प्रभू हा लंगडा. तेव्हा श्री प्रताप होई रोकडा, आले रांगत श्री कृष्ण रूप. श्री शंकर स्वामी रंगात आले, बाळ रांगले रांगले बाळ कृष्ण रूप धरी साजरे पाहिले यल्लूबाईने. यल्लूबाई महान महागाय महान गायिका, मिरजेच्या वाड्यात होती बैठका, विपुल संपत्ती अडका, प्रसिद्ध गायिकेचा लौकिक. तिचे पाहून निष्ठा बळ अवधूत स्वामी अवधूत शंकर स्वामी दयाळ कृष्णरूप धरता बाळ यल्लुकाईचे सदनी. सोलापुरी श्री शंकर असता शुभराय बुवांचे मठी तत्वता श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपता बाबा जक्कला दाविले. या जक्कलांचे दत्त मंदिर श्री श्री शंकर स्वामींचा कृपाकर भक्त बाबा जक्कलवार म्हणून दत्त दर्शन झाले. लक्ष्मण रघु रघुनाथ वाघोडकर यांना पत्रे आमंत्रण खा खरं मज भेटण्यासाठी ये सत्वर नाशिक क्षेत्राची. दर्शनास लक्ष्मण जाता एक मित्र सांगत होता, पाय स्पर्शता गुरुनाथा परिचय दिला मागील. खानदेश ग्रामी रावेत वस्ती, या रावेरी आमची उपस्थिती होती काही काळ ती कुंवरस्वामी या नामे. मूळ नाव गौरीशंकर राजाधिराज म्हणून कुंवर. वाघोडात आमचे समाधी मंदिर, कृपा आमची तुमचे कुळी. सांगती शंकर स्वामी अवधूत, मीच कुंवर स्वामी हे सत्य, चिठ्ठी खडावा माळ समस्त आहेत तव गृही आमची. ऐसे सांगून साक्ष पटवली, मीच समर्थ कुंवर माऊली. भक्तांचीही खात्री पटली साऱ्या खानदेशाच्या. श्रींचे निस्सीम भक्तावर नामे बाबूराव रुद्रकर, पी डब्ल्यू डी खात्यात कामावर होते पिऊन म्हणून. शंकर स्वामी यांचे सदनी येती बहुत आनंदाने, जैसे श्रीकृष्ण परमात्म्यानी जावे विदुरगृहासी. स्वय तेथे चहा करावा, आपण प्यावा अनेक वाटावा, प्रसाद रूपा हा दुवा द्यावा प्रेमे निज हस्ते. एकदा श्रींनी स्टोव पेटवून दोन कप मोजून ठेवले पाणी. चहा करावा हा हेतू मनी, जो घडले अघटित. महाराजास शोधा लागुनी मंडळी आली गावातुनी, पंधरा वीस माणसे जमुनी बसत फाटक्या फुटकुऱ्यावर. श्री म्हणाले सर्वांलागुनी चहा घेऊन सर्व आण. बाब्या म्हणती दयाघन कप बशा काढ वेगे. बशा चार दोन काढल्या, भराभरा आपल्या हस्ते भरल्या. बाबुराव करवी पाठवल्या जमलेल्या मंडळीस. वीस जणांना चहा पुरला, एकविसावा कप शंकर प्यायला. अन्नपूर्णा ज्यांच्या हाताला दासी म्हणून राबते. चकित झाली मंडळी महान, चहाचे पातेले किती लहान, एकवीस कप चहा त्यातून केवी घडे हे अतर्क्य.
मुक्काम असता नगरात महाराज म्हणाले भक्ताप्रत, जाऊ कान्होबास भेटण्याप्रत मढी पुण्यक्षेत्रासी. भक्तावारे सत्वर तयार केली. एक बैलगाडी जुंपली. फराळसोबत खिचडी घेतली अल्पोपहार म्हणून. गाडीत बहुत झाली भरती. शंकर महाराज आनंदमूर्ती स्वये वृषभासी हर हकलती घूर करी होऊन. श्री शंकर बसले हकलण्याला वृषभ स्थाने वेग घेतला. अर्ध्या तासात मढी क्षेत्राला पोचली भक्त मंडळी. गाडी सोडली पायथ्याशी. मंडळी पोचली मंदिरासी. अग्रभागी ते ऋषिकेशी होते शंकर महाराज. आले मच्छिंद्र समाधी समोर अन सन्मुख धुनी असे थोर. विझलेली दिवसांची फार नवनाथ काळातील. त्या सुन्या धुनीस आनंदाने लोक नामिती श्रद्धेने. गुरु मच्छिंद्रांनी धुनी म्हणून गुरु मच्छिंद्राची धुनी म्हणून लौकिक तिचा असे की. त्या धुनीपाशी अवधूत शंकर स्वामी आदिनाथ अल्लकैसे गर्जना करीत तेव्हा धुनी पेटली. नव्हते धुनीत काही काष्ट पेटते पेटता पाहिली सर्वांनी स्पष्ट. आदिनाथ शंकरांचे हे धारिष्ट योगबळे असे हे. अवघा समाज थक्क झाला पाहुनी पेटलेल्या धुनीला. पुजारी त्वरित धावत आला ओळखले म्हणे आदिनाथा. श्रीस गादीवरी बैसवूनी कुर्निसात केला पुजाऱ्यांनी. मच्छिंद्र गुरु आदिनाथ जाणूनी करी साष्टांग दंडवत. श्री खदाखदा हसले मोठ्यानी. अल्लकैसे पुन्हा गर्जनी अवस्था झाली तुर्यात उन्मनी. परिचय देती शंकर. मैं कैलाश का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया हूँ, कर ले कुछ अपना घर. माझ्या बाह्यांगाला भुलू नका, सिद्धीच्या नादी लागू नका. निज हृदयी मज ओळखा, कोण तो कोठील मी. या दुनियेत कैक संत निरनिराळे पंथी वावरत, परी आमचे गूढ बहुत सामान्य ते उकलेना. जयासी आत्मप्रचिती आली, गुरुकृपेने खून पटली, त्याची माझी गट्टी जमली, त्यास करी मी पोहोचा हुवा. भक्त बाबा प्रधानांचा इतिहास वाचावा साचा, त्यास आत्मप्रचितीचा अनुभव आला गुरुकृपे. जगती प्रसिद्ध ज्यांचे नाट्य बालगंधर्व नामे प्राकट्य, त्यांचे हृदयी सातत्य शंकर स्वामी आनंदकंद. हे बालगंधर्व गाणगापुरी पहावया गेले श्री दत्त स्वामी. दर्शन घेऊन मठाभितरी परत आले स्टेशनला. सायंकाळी गाडी एक, तिची पडली वेळेत चूक, त्यामुळे अवेळी अचूक मुक्काम झाला स्टेशनवरी. बरोबर मंडळी आठ दहा बसती वेटिंग रूम मध्ये पहा. सकाळचे वाजतील जेव्हा सहा तेव्हा ऐसा टाइम होता गाडीचा. उपाशीच बिछाने सोडले, प्रवासाचे सर्व वाहन थांबले, भुकेपोटी सारे लवणले हरी इच्छा म्हणून. आसपास तपास केला साचा घरगुती त्या खानावळीचा किंवा एखाद्या हॉटेलचा अल्पोपहारास्तव. परी नाही झाली सोय उपाशी गंधर्व नारायणराय. मध्यरात्री शंकर सदय लीला करती अतर्क्य. मास्टर कृष्णा उठून बसले, समोर त्यांना दुकान दिसले. पुरी बटाटा भजी भाजीचे भले, एकच व्यक्ती मालक चाकर. त्यांनी नारायणरावास हाकारले, सर्वांस झोपेतून उठवले. का म्हणे निसता भुकेले, समोर सोय असुनी. गेले सारे हॉटेलात. मालक बोले हसत हसत, आलू भाजी पुरी सारेच आहे की गरमागरम. कोणी अच्छेर कोणी पावशेर, भक्षून भागविता क्षुधा थोर. भोजन यथेच्छ झालेवर गंधर्व विचारती बिल किती. तेव्हा मालक म्हणाले हसून, द्या की पैसे उदयीक आणून. मंडळी पोटभर जेवून निद्रिस्त झाली सुस्तीने. मंडळी सकाळी उठून पाहता रात्रीचे हॉटेल कुठे होते. तपास केला त्यांनी बहुत, तरी काही उकल पडेना.
परत आले सोलापुरी, भेटले श्री शंकर त्रिपुरारी. नमस्कार करता सत्वरी, म्हणती बिल दे माझे. निर्जन वस्तीत मुक्कामाला, तुम्ही उपाशीच झोपला होता. कळवळा दाटेला मनाला, बसलो दुकान लावून. बिल आमचे हे द्यावे, प्रति गुरुवारी भजन करावे, पायात चाळ बांधावे, दाटावे प्रेम भजनी. येईल तुम्हा त्याची प्रचिती, होईल माझी वचनपूर्ती. गंधर्व भजन सर्वश्रुती प्रसिद्ध आहे लोकात. ऐशा श्री गुरुच्या नाना लीला, काही काळ तमाशाही केला. दगडू साळी तमासगिरा तमासगीर भला होता श्रींच्या समवेत. श्री गुरुमुखाची महती, दक्षिणा घेतली श्रीमंत हाती. शेवटच्या बाजीरावाची कारकीर्द ती पाहिली होती श्रींनी. सर्कशीत काम केले, अष्टांग योग सिद्धबले शंकर महाराज योगेबळे करुनी दाविले प्रेक्षकास. कधी मुंबई, कधी नाशिक पुणे, कधी नगर नागपूर जाणे. अखिल भारती सदा फिरणे वायूचिया गतीपरी. एकदा दत्तात्रय अभ्यंकरांना श्रींनी सव्य हाती धरिला, फिरवले चारीधामा चारीधाम यात्रेला एका प्रहरा माझारी. बहुत कौतुक करीत त्यांचे, म्हणे हे लेकरू प्रिय आमचे. पदे अभंग भजन त्यांचे ऐकती श्री गुरु. स्वतःही गाती रागरागिनी, स्पष्ट सुरेल मान मारुनी. बोलता बोबडे बोलुनी, कधी हिंदी वा मराठी. कधी ओढावे सिगरेटचे झुरके, मद्यप्राशना अमृत फिके. मटार खिचडी कांदा भजी ती आवडीने भक्षण करी. हसण्याचे प्रकार थोर, स्मितापासून सात घर, चालणे वाकडे तिकडे फार, पोर वयाचे भासती. ऐसे माऊली कार्य करीत, समाधी घ्यावी हा उपजला हेत. कैकत उमऱ्याशी जाऊन त्वरित स्वाहाकार करविला. स्वाहाकार करून आले त्वरित शंकर स्वामी आदिनाथ. पवित्र अशा या पुण्यनगरीत संजीवन समाधी घ्यावया. केला खिचडीचा प्रसाद, स्वहस्ते वाटीला अमोल. म्हणती हे पुढे सगुण दुर्लभ होईल तुम्हाशी. भक्तजन फार हळहळले, आम्हास सोडून का जात भले. शंकर स्वामी सरळ हसले, म्हणती हा आनंद आम्हासी. पस्तीस वर्षांचे नंतर हा गृहयोग जुळून येतो खरं. समाधी घेतली योगीवर याच समोय आनंदे. इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली शुद्ध अष्टमी वैशाखातली प्रातःकाळ शंकर माऊली निरांजन रूप झाली. सोमवार पहिला प्रहर निर्गुण रूप झाले योगीवर. भक्त समाज हळहळला फार, सारेच पुणे नगर. गावोगावी पसरली वार्ता श्रींच्या समाधीची तत्वता. अखेर त्या सगुण त्या सगुण दर्शनाकरता लोटला बहुजन समुदाय. धनंजय नाडी चालू होती, नेने देही उब अति. उमजेना भक्ताशी पडली भ्रांती, योग्याचे ते कलेवरी. हार फुले तुळशी बुक्का मिरवणूक निघाली भव्य देखा. नाम गजर भजने अनेका, समाज दाटीला थोर. ऐसे मिरवीत मिरवीत आणिले मालपाणींचे मळ्यात. येथे समाधी घ्यावी ऐसे मनात होते श्री महाराजांच्या. म्हणून त्याच जागेवरी समाधीस खोदले खोदला गरी. फुले हार श्रींच्या अंगावरील काढिलेले विबुध. आधीच गुलाल भला भक्तवर्गे होता उधळलेला. श्रींची देही अखेरची लीला दिसली हनुमंत रूपे. मुख्य प्राण साक्षात मारुती कलियुगे रहाटे मान वर्तिती. त्या स्वरूपास अति माझे अंती आत्मतेज माझे असे. स्वामीनिष्ठ शक्ती बलदंड उत्सुकता शौर्य प्रचंड ज्याचे भये पापे उदंड धडधडावती. ऐसे तीन मिनिटांपर्यंत श्रीदेही अंजनी सुत रूप दावी भक्ताप्रत आपुलिया सहज लिले. मारुती ही चिरंजीव देता सारेच पंथी तिजती तिजसी भजता. ह्याच स्वरूपी मी तत्वता राही कलियोगी. भक्तजने जय जयकार करून हा योगीराज आनंदघन समाधीत ठेवला नेऊन माळी महाराजांच्या स्वहस्ते. वरी मीठ बेल अर्घडा तुळशी रचल्या पार्थिव देहावरती समाधी घेतली अशी रीती लहरी लालानी. या समाधीस्थानावर कृपामठ आहे थोर बहुत कामही पुढे होणार श्री शंकर कृपेने. आत समाधी स्थानावर पादुका उत्तम चौकटी साजरी भव्य मूर्ती संगमरवरी वाटे बहुत प्रेमळ. अनेक वेगवेगळ्या तसबिरी प्रत्येकात निरनिराळी छबी खरी पोशाखही त्यांचे त्यापरी वेगवेगळ्या प्रांतीचे. तेथे प्रसन्न अंतःकरण होत वासनेची कटुता जळत मूर्तीच्या उग्र दृष्टीरूप दृष्टीप्रत नजर ना आपली थांबे. वर्षभराची एकतरी वारी व्हावी भक्तांची मठाभितरी त्याची सर्व जबाबदारी पाळे माझा गुरुनाथ. पुण्यतिथीचा अमुक भंडारा पालखी निघे सांजवेळा ऐसा मासिक अष्टमी सही सोहळा होतो मठात नियमाने. या स्तोत्रांचे पारायण शंकर स्वामी प्रतिमा पूजन करावे बिल्वदल समर्पण रक्षी रक्षितास गुरुनाथ. व्यापार धंदा उत्तम चालावा नोकरीत कधी नोकरीत काही वाढ व्हावा उत्तम कोर्ट निकाल यावा यासाठी पारायणे चाळीस. लग्न व्हावे रोग जावे करणी पीडा संबंध नासावे त्याने हे चरित्र गावे एकशे आठ वेळेला. जयास नाही पुत्र संतान तयाने नित्य नेमे वर्षभर पूर्ण श्रद्धेने करावे पारायण इच्छापूर्ती होईल. याचे नित्य वाचनाने आत्मज्ञान वाचकांकारणे सहज साक्षात्कार साधने किमया या स्तोत्राची. शंकर भक्त उपासनी नामे श्रीकृष्ण जगन्नाथ म्हणून त्याने केली विनवणी हे स्तोत्र लिहावया. श्री गुरुनाथ प्रत्यक्ष आले तीन मिनिटांपर्यंत बसले कवित्व माझे जागृत केले लीला सामर्थ्य योगे. नवे हो हे माझे बोल वदविता कुंवर स्वामी दयाळ त्याचेच इच्छेने हे स्तोत्र वेकेवळ घडली सेवा श्री गुरूंची. माघ मासी पौर्णिमेस सोमवार हा पुण्य दिवस स्तोत्र गेले हे कळसास एकोणीसशे ब्याऐंशी ला. इति श्री शंकर स्तोत्र वाचका करो आनंदी सर्वत्र श्रद्धायुक्त हे बिल्वपत्र म्हणे पुरुषोत्तमात्मक. इति शम. श्री शंकर बाबा महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.